Dhulivandn special अस्सल सातारी मटणाचा रस्सा 1 किलोच्या परफेक्ट प्रमाणात बनवणार आहोत. त्याचबरोबर किती रस्सा किती लोकांना पुरेल तेही सांगणार आहे आणि मटण शिजवण्यासाठी कुकर न वापरता एक खास ट्रिक सांगणार आहे. नमस्कार मंडळी, मनीषा's किचन ऑफिशियलमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता मटणाचा रस्सा बनवण्यासाठी मी इथे 1 किलो मटण घेतलं आहे. हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यातली चरबी मी वेगळी केली. याचं काय करायचं ते मी पुढे सांगेनच. याच्यामध्ये 2 चमचे मीठ घालायचं, त्यानंतर 1.5 चमचा मटण मसाला घालायचा, 1.5 चमचा हळद घालायची आणि हे सगळं एकजीव करून व्यवस्थित मिक्स करून 10-15 मिनटं मुरायला ठेवायचं. मटण 10-15 मिनटं मुरल्यानंतर आता आपण याला फोडणी देऊया. फोडणीसाठी मी इथे 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेत. तर सुरुवातीला पातेल्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा जिरे घातले. जिरे छान तडतडले की बारीक चिरलेले 2 मध्यम आकाराचे कांदे याच्यात घालायचे. कांदा छान सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा. त्यानंतर मटण सूप छान होण्यासाठी इथे 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. परत सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि हे मटण याच्यामध्ये घालायचं. मटण छान एक 4-5 मिनटं असंच एकसारखं हलवत राहायचं आणि छान तेलामध्ये परतून घ्यायचं. नंतर याच्यावरती झाकण ठेवायचं, वरून अजिबात पाणी ओतायचं नाही आणि हे 10 मिनटं असंच शिजू द्यायचं. याला स्वतःहूनच पाणी सुटतं आणि आपण पाणी ओतलेलं नसतं, त्यामुळे कमी ह्याच्यामध्ये ते पटकन शिजलं जातं. तर मटण शिजण्यासाठी ही आपली खास ट्रिक आहे. तर 10-15 मिनटं हे असंच राहू द्यायचं आणि तुम्ही बघू शकता याला छान पाणी सुटलेलं आहे. 15-20 मिनटं असं शिजवून घेतल्यानंतर नंतर याच्यामध्ये पाणी ओतायचं आणि पाणी छान गरम होईपर्यंत तुम्ही बघू शकता याला खूप पाणी सुटलेलं आहे. मी अजिबात याच्यामध्ये पाणी ओतलं नाही. हे असंच याच पाण्यामध्ये खूप वेळ शिजू द्यायचं, म्हणजे हे पटकन शिजतं. आणि मटण शिजत आलं की नंतर आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं आपण याच्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं. तर मी इथेच ताटामध्ये गरम पाणी ओतलं होतं, ते आता याच्यामध्ये घातले. अशाच प्रकारे 2-3 वेळा पाणी गरम करून याच्यामध्ये घालायचं. आता मटण आपलं पाण्यामध्ये शिजत आहे तोपर्यंत आपण याचा मसाला बनवून घेऊया. तर मसाला बनवण्यासाठी मी इथे 3 चमचे पांढरे तीळ घेतलेत, ते छान भाजून घ्यायचे. आपल्याला बारीक गॅसवरतीच भाजायचे आहेत, गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर ते करपू शकतात. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी खोबरं घेतले, त्याचे बारीक काप करून घेतलेत, ते पण आपल्याला मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी 4 मध्यम आकाराचे कांदे अशा प्रकारे उभे चिरून घेतलेत, ते पण आपल्याला 4-5 मिनटं छान रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता कांदा छान भाजून झाला की त्यानंतर याच्यामध्ये 1.5 ते 2 इंच आल्याचे बारीक तुकडे घालायचे आणि 2-3 गड्डे लसणाचे सोलून घालायचे. हे 1-2 मिनटं छान परतून घ्यायचं आणि आता आपण गॅस बंद करूया. मसाला थोडासा थंड होऊ द्यायचा आणि त्यानंतर हे आपण बारीक करून घेऊया.
मसाला आपला थंड होतोय तोपर्यंत तुम्ही बघू शकता इथे आपलं मटण पण छान शिजले. जास्त वेळ लागत नाही, एक 40-45 मिनिटात हे शिजून होतं. तर तुम्ही बघू शकता एकदम दाटसर असा मटण सूप पण तयार झालं आहे. आता आपण मसाला बारीक करून घेऊया. तर मसाला बारीक करण्यासाठी सुरुवातीला पांढरे तीळ आणि खोबरे घ्यायचे, हे बारीक करून घ्यायचं. अशा प्रकारची याची पावडर बनवून घ्यायची. त्यानंतर हे मिक्सरच्या भांड्यातून बाजूला काढून घ्यायचं आणि नंतर इथे कांदा, लसूण, आलं आणि कोथिंबीर हे बारीक करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता इथे मी ओलं वाटण पण करून घेतले. आता ही पावडर याच्यामध्ये घालायची आणि परत एकदा हे फिरवून घ्यायचं. हे बघा आपला मस्त असा मसाला तयार झाला आहे. तर मी इथे हे वाटण बिना पाण्याचं केलं आहे. तुम्ही शक्य असेल तर बिना पाण्याचंच वाटण करा, म्हणजे याला चव पण खूप छान येते आणि मसाला पण पटकन भाजला जातो. आता मी इथे मसाला भाजलेल्या कढईमध्येच हा मसाला परत भाजून घेणार आहे. तर त्यासाठी मी इथे 2-3 चमचे तेल घातले. त्यानंतर तेल छान गरम झालं की याच्यामध्ये हा मसाला घालायचा. आता तुम्हाला जर जास्तच कट पाहिजे असेल तर तुम्ही याच्यामध्ये लाल मिरची पावडर वापरू शकता, पण याची गरज वाटत नाही. तुमचं जर काळा मसाला छान असेल तर याला कट असा पण छानच येतो. तर मी इथे अजिबात मिरची पावडर वापरलेली नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वापरू शकता. 4-5 मिनटं मसाला छान एकसारखा भाजून घ्यायचा. त्यानंतर याच्यामध्ये कांदा लसूण मसाला घातला आहे. तुम्ही तुमच्या ठेवणीचा कुठला पण मसाला घालू शकता. तर मी इथे 1 किलोसाठी 5 ते 6 चमचे कांदा लसूण मसाला वापरला आहे. तर आता मसाला भाजून झाला की काय करायचं, आपण मटण सूप बनवलेलं आहे त्याच्यातलेच 2 पळी रस्सा याच्यामध्ये घालायचा आणि हे एकसारखं हलवून 2 मिनटं झाकून शिजवून घ्यायचं. असं केल्यामुळे मसाल्यामध्ये मटण रश्श्याची चव उतरते आणि रस्सा खूप छान लागतो. तर आता हा आपला मसाला भाजून झाला आहे. यानंतर काय करायचं, हा भाजलेला मसाला या पातेल्यामध्येच घालायचा आणि एक 10 मिनटं छान उकळवून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा कट आलाय आणि आपला रस्सा पण खूप छान तयार झालाय. एवढं प्रमाण 6 ते 7 लोकांसाठी पुरेसं होतं. मी साधारण 1.25 ते 1.5 लिटर याच्यामध्ये पाणी ओतलंय आणि तुम्ही बघितलं 40 ते 45 मिनिटांमध्ये एकदम अस्सल सातारी मटण रस्सा तयार झालाय. तर तुम्हालाही अस्सल सातारा मटण रस्स्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.